नमस्कार, मी प्रवीण वेदे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. मी आत्ता आलो शेताकडे, पाबरगडाकडे. माझं शेत इथे समोर आहे. हा पाबरगड पूर्ण धुक्यामध्ये झाकलेला गेलेला आहे. सर्व रान हिरवगार झालेलं आहे. हे छोटे छोटे वॉटरफॉल, आता पाणी कमी असल्यामुळं प्रवाह कमी आहे. हे पूर्ण पाण्याचे झरे दिसतात बघा तुम्हाला इकडे. आपण शेताकडे पोचलोय आता. हे रोप अजून बारीकच आहे. हे पाबरगड बघा दिसायला लागला आता थोडा थोडा. हे बाजूचं वातावरण मस्त दिसतंय. इकडे समोर खिंड दिसते तुम्हाला बघा. पाणी काल जास्त झाल्यामुळे पाणी बघा वावरात किती आलंय. इथे एक रोप आहे आणि इथं उंबराच्या झाडामध्ये एक रोप दिसते बघा. हे माझी शेती इथे पूर्ण. हे खालपासून इथनं तर वरपर्यंत पूर्ण इकडे शेती अशी. आता आपण घराकडे जाऊया. पूर्ण पाण्यात चालत आहोत. हे इथे माझे घर जाप पूर्ण पत्र्याचं शेड बांधलेलं आहे. आतमध्ये आईचा स्वयंपाक चाललाय, धूर चालू आहे बघा. हे रोप इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पीठ मळून ठेवलं, पीठ राहिलं. घरात येऊन केले ना ते सांगितलं की लगेच घुगऱ्या शिजून ठेवलं. मस्त फोडणी बसलो फोडणी द्यायला. आधी कांदा टाकला, मस्त परतून घेतला. तवलीमध्ये आवडतं म्हणून मी तवलीतच लगेच घुगऱ्या शिजायला टाकायला सुरुवात केली होती. हळद मीठ मिरची टाकली मस्त, थोडंफार हलवून घेतलं, मस्त तेलामध्ये परतून घेतलं. कांदा परतायला चांगला जरा थोडी गरम झाल्यानंतर लगेच मी घुगऱ्या टाकल्या, मस्त हलवून घेतलं पूर्ण. आता पूर्ण म्हणजे मसाला मिक्स होईल त्याच्यामध्ये. मसाला मिक्स झाला, त्यामध्ये लगेच मी थोडंफार पाणी टाकलं. लगेच आधी मीठ टाकून घेतलं थोडं. आधी मीठ टाकलं होतं उकडताना, नंतर परत थोडंसं मीठ टाकलं चवीपुरते. पुन्हा एकदा हलवून घेतलं मी. उठलो, पाणी आणायला गेलो, पाणी घेतलं आणि थोडं टाकलं शिजायला. मस्त हलवून घेतलं. थोड्या वेळ जाळ मस्त जाळ केला आणि मग
आता आपण घुगऱ्या टाकल्या शिजायला तवलीमध्ये. तोपर्यंत फिरून येऊ आपण शेतामध्ये.
बाहेर निघालो.
हे इकडं रोप अजून आज मूठ बांधायला सुरुवात करायची. हे वावरात पाणी साचले, आता पूर्ण वावर उपळलेले आहेत. इकडे बाजूला हिरवं रान रान दिसतंय. पाबरगड पुन्हा अजून धुक्यातच आहे. दिवसभर धुकाच राहतं इकडे.
तुम्हाला एक वनस्पती दाखवतो मी आता. त्या जांभळाच्या खोडात जायचे आपल्याला आता, पण वरतून जाऊया शेतात. इकडनं वावरात पाणी एवढं साचलेलं आहे, अजून आवणी झाली नाही आहे. एवढं दिसतंय पण समोर साधारण झाड, जांभळीचं झाड, इथे एक जांभळीचं झाड आहे. हे पूर्ण इकडनं. आणि तुम्हाला आयुर्वेदामधली भाजी दाखवतो तुम्हाला. हे बघा, चित्रुगाची भाजी थोडी मोठी झाली की अजून फुटल्यानंतर ना मग भाजी करून खाईल. पुढच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला चित्रुगाची भाजी कशी करतात ते. पाऊस उघडलेला आहे तोपर्यंत शेतातनं फिरून घेऊया आपण. पूर्ण बाजूने एवढं पूर्ण मोठा आंबा आहे बाजूला पाठीमागे. माझी नेहमीच सवय, इकडं आले की मी पूर्ण सत्र शोधायला सुरुवात करतो आधी. तर सत्र मी त्या दिवशी बघितलं ते बारीक, ते बघायला चाललो, ते आलेच झालेत का नाही मोठे अजून. ही आमची इथे विहीर खणलेली, लॉकडाऊन सेकंड लॉकडाऊन मध्ये खणलेली. जवळ 3 परस का पाणी लागलं होतं, मे मध्ये खणलेली विहीर. पाणी भरपूर लागलं, पण नंतर माती पूर्ण दसळल्यामुळे त्या अर्धी विहीर काढली गेली आहे. तरी 1.5 परसापर्यंत तरी पाणी फुल भरलेलं आहे काठोकाठ. तिकडे इथे एक रोप आहे, रोपाच्या समोर इथं वावरात गवत झालंय, एवढे गवत काढतायत. मस्त शिजलेलं आहे आता कालवण आपलं. ताट घेऊया. नाही दादा थोड्याने येणार आहेत. गोडवात मस्त कालवण झालेलं आहे. जेवण करून घेऊ म्हणजे रोप खाण्याला सुरुवात आपली. गरमागरम मस्त उकऱ्या तिखट झालेल्या आहेत तवलीमध्ये, एकदम टेस्टी. जेवण झालं की रोप खाण्याला सुरुवात. मग काय बसलो रोप खणायला मी. रेडिओ लावला मस्त, एकीकडे मस्त अभंग हिंदी गाणे मध्येच लावून द्यायचे. रेडिओवरती ऐकत ऐकत रोप खणायला सुरुवातच झाली होती माझी पहिली. थोडेफार मूठ खणून झाले, मग नंतर लगेच आई आली. तोपर्यंत माझे 20-25 मूठ खणून झाले होते. मस्त निवांत खणत रेडिओ एक साईडला लावला बाजूला, पुन्हा ऐकत बसलो. बाजूचा निसर्गाचा प्राण्यांचा आवाज येतच होता मग भरपूर. बाजूला कुत्रे पण भुकत होते खूप. पाऊस उघडला होता त्यामुळं काय पांघरायची जरूरत नाही पडली, त्यामुळे रोप पण खंदायला पट लवकर होत होतं. आणि रोपामध्ये गवत जास्त असल्यामुळे वेळ लागत होता आणि रोप थोडं बारीक होतं, त्यामुळं शांत हळूहळू एक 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 मूठ खंदत चालू होतं.
5 वाजले, मग काय माझी ड्युटी संपली. मग शेताकडनं मी निघालो. तोपर्यंत आई रोप थोडं थोडं खंदतच होते. 6 वाजेपर्यंत रोप खणेल. दादा तिकडे गवत काढत होते जरा. बाजूचे मस्तच आवाज चालू होता. मग मी काय निघालो परतीच्या प्रवासाला.
ही जनता अशी शेताकडे आल्यावरती. त्याचं नाव काळू आहे. हे दोन आत्ताच पिल्लं आणलेले. त्यांची चाली मस्ती येतात रोजचं, येताना मुकतच असतात माझ्यावरती. चला यायचं का नाही? चला. हा काळ्या तर पूर्ण गावापर्यंत येईल खाली माझ्यासोबत. <laughs> चल. असे जंगलात छोटे छोटे पक्षी भेटतात बघा बघायला. या दगडीजवळ एक बघा. आता तुम्हाला समोर दिसत असेल हे दिवटीचे फुलं आहेत बघा. संपूर्ण रानामध्ये तुम्हाला दिवटीचे फुलंच दिसतील फक्त, दूर दूरपर्यंत त्याचेच सर्व. हे बघा. हा माझा डेलीचा रूट, म्हणजे रोज सकाळी उठून शेताकडे येणे, काम करणे, पुन्हा घरी जाणे. आता तुम्ही बघा डॅमची लेवल, ही मुतखेल गावापासून पूर्ण लेवल इथपर्यंत आली. पूर्ण धुकं आहे बाजूला. डॅमची लेवल बऱ्यापैकी लेवलवरती आलेली पूर्ण. रोज तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. पाण्याची लेवल, मी काय करतो दिवसभर ते तुम्हाला सगळं माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना पण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.